वंचित कुणासोबतही जाणार नाही, परभणीत स्वबळावर निवडणूक लढवणार, प्रमोद कुटेंची अधिकृत घोषणा. परभणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जिल्हाध्यक्ष प्रमोद कुटे यांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार वंचित बहुजन आघाडी कोणत्याही पक्षासोबत युती न करता स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर महाविकास आघाडी किंवा इतर पक्षांसोबतच्या युतीबाबत अफवा पसरवल्या जात होत्या. या अफवांमध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं कुटे यांनी स्पष्ट केलं आहे. कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी अशा चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन त्यावेळी त्यांनी केलंय. या महत्त्वपूर्ण घोषणेवेळी शहराध्यक्ष मुदस्सीर असरार, प्राध्यापक सुरेश शेळके, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे यांच्यासह पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. स्वबळाचा नारा दिल्यामुळं आता परभणीतील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी प्रवीण चौधरी यांचा रिपोर्ट.
सर्वप्रथम सर्व भारतवासियांना प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यासोबत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून आम्ही प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व मायजनतेला विनंती करतो की जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे आहेत त्यांना आपण भरघोस मतांनी विजयी करावं आणि आपल्या माध्यमातून एवढीच माहिती देतो की आमची वंचित बहुजन आघाडीची स्वबळावर लढण्याची ताकद आहे आणि आम्ही स्वबळावर लढत आहे. आमची कुठल्याही पक्षासोबत युती झालेली नाहीये. सोशल मीडियाच्या माध्यमातून काही पक्ष व्हायरल करत आहेत की वंचितसोबत रासपासोबत युती झालेली आहे, पण मी तरी सर्व मायबाप जनतेंना विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीची कुठेही युती झालेली नाहीये. आम्ही स्वबळावर लढत आहोत. आपण वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांना बहुमतांनी विजय करून आज आपण वंचित बहुजन आघाडीला विजयी करावं.